छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396व्या जयंतीनिमित्त अकोट येथील शिवाजी महाविद्यालयात तब्बल 30,000 स्क्वेअर फुटात भव्य रांगोळी साकारत महाराजांना मानवंदना देण्यात आली. 15 विद्यार्थ्यांनी 6 दिवस अथक परिश्रम घेत ही प्रतिमा उभी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396व्या जन्मोत्सवानिमित्त अकोट येथील श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात शिवभक्तीचा भव्य सोहळा पाहायला मिळाला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पांडे आणि चतुर्भुज आर्टचे संचालक अनिल काळे यांच्या संकल्पनेतून तब्बल 30,000 स्क्वेअर फूट परिसरात रांगोळीतून शिवरायांची देखणी प्रतिमा साकारण्यात आली. महाराज सिंहासनावर विराजमान असल्याचा भव्य देखावा या प्रतिमेतून साकारण्यात आला. ही प्रतिमा उभारण्यासाठी सुमारे 40 क्विंटल रांगोळीचा वापर करण्यात आला. सर्वप्रथम मैदानाची आखणी करून प्रतिमेचे रेखाटन करण्यात आले आणि त्यानंतर रंगभरणीचे काम पार पडले. 15 विद्यार्थ्यांनी सलग 6 दिवस अथक परिश्रम घेत ही कलाकृती पूर्णत्वास नेली. महाविद्यालयात गेल्या 5 वर्षांपासून ShivJayanti मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, तर एवढ्या भव्य रांगोळी साकारण्याचे हे तिसरे वर्ष ठरले आहे. विद्यार्थ्यांची कला, ShivBhakti आणि ऐतिहासिक अभिमान यांचा सुंदर संगम या निमित्ताने अनुभवायला मिळाला.